हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. रात्री 7:39 पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. सायंकाळी 5:31 रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. सायंकाळी 5:41 व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी 9:15 बालवकरणाला सुरुवात होईल. रात्री 7:39 कौलवकरणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे 6:08 तैतील करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर या राशींच्या जातकांना ही साडेसाती कशी जाणार आहे हे आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपण ज्योतिषाकडे जाऊन समजावून घ्यावे. मित्रांनो, जर शनिदेव आपल्याला अशुभ असेल तर आपण नक्कीच धार्मिक सेवा करायची आहे शनिदेवाची, अन्यथा सेवा करण्याची गरज नाही. मित्रांनो, मुंबई भागातले सूर्योदयास्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:33 आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6:19 आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया मित्रांनो. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या कोणी नाही. वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह हा वक्री झालेला आहे. 13 जुलैपासून ते 28 नोव्हेंबरपर्यंत तो वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे तो फळ आपल्याला काय देणार आहे यासाठी आपण ज्योतिषाकडे जाऊन आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून जाणून घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षरात एक फुल व फुलाची पाकळी आणि एक छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभू रात्नय प्रवर्तमान सत ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक नवंश 1900 47 प्रभावादी षष्ठी सहस्रनामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे कृष्ण पक्ष भोग वासरी कृतिका नक्षत्रे सिद्धी योगे भव करणे चतुर्थी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न कडपा मोह पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाची पाणी समोरच्या तारणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9 वाजून 15 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नासाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल व त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त आहे दिनांक 11, 12, 16 आणि 17. डोहाळ जेवणासाठी बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 12. जावळ करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 12 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 12 आणि 13. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. मित्रांनो, अजून आपल्याला मुहूर्ताचे दुसऱ्या भागामध्ये पाहायचे आहे. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण विधिवत करावी, पंडिताच्या माध्यमातून करावी आणि देवकाळामध्ये करावी. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. मित्रांनो, यामध्ये आपण माता देवी मातांच्या मूर्तीची किंवा भगवान विष्णूच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत. पण दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागेल. तो जर आपण घेणार नसाल तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानले जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा आवश्यकता असेल तरच आपण प्राणप्रतिष्ठा करावी मूर्तीची मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमर्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही व विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील तर महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये संकष्ट चतुर्थी आहे मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. मुंबई भागामध्ये चंद्रोदय रात्री 8:53 असणार आहे मित्रांनो. करक चतुर्थी देखील या अश्विन मासातल्या चतुर्थीला बोलले जाते, कृष्ण पक्षातली. करक चतुर्थी म्हणजे करवा चौथ या नावाने ती प्रसिद्ध आहे. मराठीमध्ये करक चतुर्थी आणि हिंदी भाषिकांमध्ये करवा चौथ. तर मित्रांनो, यासाठी पण माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे करक चतुर्थीचा, तो आपण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी 5:31 पर्यंत घबाड योग आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे याचा अनुभव आपण घ्यावा मित्रांनो. यानंतर यमघंट योग सुरू होत आहे. हा यमघंट योग जनन शांती संबंधी आहे लहान बाळांच्या. तर या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांच्या जन्माच्या 12व्या दिवशी आपल्याला त्यांच्या निवासस्थानी ही जनशांती करायची आहे मित्रांनो. अन्यथा पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो. आणि पंचांग बदलले की आम्ही सर्वजण विसरून जातो, पण बाळाच्या जीवनातील तीव्रता दुःखाची जी असते ती आपण कमी करू शकत नाही. कमी करेल ती ही जनन शांती केल्यानंतर थोडाफार फरक पडतो मित्रांनो. मित्रांनो, चतुर्थी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये, तर त्यांच्या नावाने आपल्या पिंडदानयुक्त वा पिंडदान रहित असे श्राद्ध कर्म करता येईल मित्रांनो, यथाशक्ती आपल्याकडून जे आहे ते. तर घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा. आणि देवकाळात, क्षमा करा, पितरकाळामध्ये, अर्थात जो अपराह्न काळ आपण ज्याला बोलतो, तर या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. तरच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर रात्री 7:39 नंतर हजर आहे, त्याआधी नाही. तेव्हा आपल्याला काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल नव्याने तर या वेळेनंतर आपण ती सुरू करू शकता. पुढे जाऊन बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्याला आवश्यक ती कामच करायची आहे मित्रांनो. रेग्युलर आहे ती आपण करू शकता, पण विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नका या वेळेमध्ये. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.